नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत
कुठे?
भुतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत तो श्रीकांत अंबेरे यांना व त्यांच्या कुटुंबाला आला आहे. एकोणीसशे शहाऐंशीची गोष्ट. तेव्हा मी अगदी लहान, म्हणजे एक दीड वर्षाचा होतो. त्यामुळे मला सर्व नीट आठवत नाही. पण बाबांनी त्या दिवसाचे वर्णन केले तेव्हा मात्र अंगावर शहारे उभे राहणारे खिडकीचे चित्र माझ्या डोळ्यासमोर आले. बाबांची नागपूरवरून बुलढाण्याला बदली झाली. एक शासकीय घर रिकामे नसल्याने भाड्याच्या घरात राहण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. पण भाड्याचं घर शोधण्यासाठी बाबांना जास्त पायपीट करावी लागली नाही, कारण ऑफिसच्या एका सद्गृहस्थांच्या ओळखीने चैत्रवाडीमध्ये आर पटेल यांच्या घरच्या तीन खोल्या आम्हाला कमी किमतीत भाड्याने राहायला मिळाल्या. त्या तीन खोल्या म्हणजे वरांडा, मधली खोली आणि किचन, जिथे खाली जमिनीवर बसून स्वयंपाक करावा लागे. एक वर्षाचा मी, माझ्याहून तीन वर्ष मोठा माझा भाऊ आणि आई बाबा अशा छोट्या कुटुंबासाठी त्या तीन खोल्या पुरेशा होत्या. कारण त्या काळी बाबांचा पगार जेमतेम असल्याने जीवनावश्यक वस्तू सोडल्या तर आमच्याकडे फारसं काही सामान नव्हतं. जूनचा महिना, पावसाला सुरुवात झालेली. अशाच एका शनिवारी भर पावसात आम्ही सकाळी सर्व सामान घेऊन नागपूरवरून बुलढाण्यासाठी निघालो. किमान साडेतीनशे ते चारशे किलोमीटरचा प्रवास करत दुपारी चार वाजता बुलढाण्याच्या घरी पोहोचलो. संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्व सामान व्यवस्थित लावून साफसूफ केलं. रात्री आठ वाजता आणलेली शिदोरी फस्त केली आणि नऊ वाजेपर्यंत आम्ही सगळीजणं मधल्या खोलीत अंथरूण टाकून जमिनीवर झोपी गेलो. दमलेलो असल्याने आम्हाला कधी गाढ झोप लागली कळालंच नाही. त्या काळी फार क्वचित घरी टी व्ही असल्याने पूर्ण बुलढाणा नऊ वाजेपर्यंत चिडीचूप झाला होता. बाहेर रिमझिम पाऊस पडत असल्याने रस्त्यावर रहदारी नव्हती आणि चैत्रवाडीत रात्रीची शांतता पसरली होती.
मधल्या खोलीत खिडकीच्या अगदी बरोबर वर भिंतीवर लावलेल्या घड्याळाची टिकटिक तेवढी सोडली तर घरात भयाण शांतता पसरली. पण अचानक कसल्या तरी मोठ्या आवाजाने आम्हा सगळ्यांची झोपमोड झाली. हा कशाचा आवाज आहे हे पाहण्यासाठी आई बाबा अंथरुणावर उठून बसले. पाहतात तर ज्या रूममध्ये आम्ही सगळेजण झोपलो होतो त्या रूमची आमच्या समोरच असलेली बंद लाकडी खिडकी जोरजोरात धडधडत होती. तिचा आवाज खूप मोठा आणि मनात धडकी भरवणारा होता. जणू कुणीतरी बाहेरून मोठ्या काठीने जोरजोरात तिला ठोठावत आहे. तो विचित्र आवाज ऐकून मी आणि माझा भाऊ आम्ही दोघेही एकमेकांना घट्ट चिटकून बसलो आणि एकटक त्या खिडकीकडे पाहू लागलो. घड्याळात ठीक बारा वाजले होते. खिडकी अशी का वाजत आहे हे पाहण्यासाठी बाबा उठून उभे राहिले, पण तेवढ्यात खिडकीचं वाजणं थांबलं. बहुतेक बाहेरच्या झाडावरची फांदी वाऱ्यामुळं खिडकीवर आदळत असावी किंवा खिडकीजवळ कुठल्या तरी पक्षाचं घरटं असावं असा विचार करून त्या खिडकीकडे दुर्लक्ष करत आम्ही झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी रविवारी बाबांनी जेव्हा ती खिडकी उघडली आणि खिडकीतून बाहेर पाहिले तेव्हा त्यांचे अंदाज सपशेल खोटे ठरले. कारण खिडकीतून कंपाऊंड वॉलच्या आत असलेला लाल गुलाबांच्या फुलाचा बगीचा दिसत होता. गुलाबाची झाडं उंचीला कमी होती आणि खिडकीपासून लांब होती, त्यामुळे त्यांच्या फांद्या खिडकीवर आदळण्याचा प्रश्नच नव्हता. पण हो, एक चिंचेचं झाड होतं, पण ते देखील खिडकीपासून बरंच लांब होतं. बाहेर बगीच्यात जाऊन पाहिलं तर खिडकीच्या आसपास कुठल्याही पक्षाचं घरटं नव्हतं. इतकंच काय, खिडकीला साधा सज्जा नव्हता. म्हणजे काय तर खिडकीचं वाजणं हे नैसर्गिक नसून मानवी असावं हा विचार करून बाबांनी रात्री नक्कीच कंपाऊंडच्या आत चोर आले असावेत असा ग्रह करून घेतला आणि रात्री सतर्क झोपण्याचा निर्धार केला. रात्री ठीक बारा वाजता खिडकीचं ते लयबद्ध वाजणं हा आता रोजचा खेळ झाला आणि हा खेळ मानवी आहे की अमानवी हे ठरवण्यात माझे बाबा स्वतःला अपयशी मानायला तयार नव्हते.
उत्तर मिळत नाही तोपर्यंत आपण खिडकीच्या वाजण्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. परंतु कोणी कितीही गाढ झोपेत असलं तरी रात्री ठीक बारा वाजता ती खिडकी आम्हा सगळ्यांना खडबडून जागे करायची. आता मात्र आम्हाला सवय झाली आणि काही दिवस असेच गेले. बाबा रोज सकाळी दहा वाजता दादाला घेऊन घरातून बाहेर पडायचे. सायकलने ऑफिसला जाताना दादाला शाळेत सोडायचे आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दोघेही घरी यायचे. परंतु सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत मी आणि आई आम्ही दोघेच घरी असायचो. असेच बाबा आणि दादा घरी नसताना आई आपल्या कामात मग्न होती आणि मी तीन चाकी सायकल चालवत होतो. दुपारी ठीक बारा वाजता घरमालकाच्या घरातल्या घड्याळात बाराचा ठोका पडला आणि इकडे उघड्या खिडकीची झडप अचानक जोरजोरात धडधडायला लागली. तो आवाज ऐकून आई स्वयंपाकघरातून धावत आली आणि तिने मला सायकलवरून उचलून घेतलं. ती खिडकी आज पहिल्यांदा दिवसा देखील वाजत होती. हे पाहून आई खूप घाबरली आणि मला छातीशी कवटाळत घाबरलेल्या नजरेने उघडझाप होणाऱ्या खिडकीकडे पाहू लागली. बाराचे ठोके संपताच खिडकी शांत झाली, पण आमच्या मनातील भीती मात्र आणखी वाढली. बाराचा ठोका आणि खिडकीचा नेमका काय संबंध माहीत नाही, पण आता ती खिडकी रोज दोन वेळा वाजायची. एकदा दुपारी बारा वाजता आणि एकदा रात्री बारा वाजता. घरमालकाला जेव्हा आम्ही त्या खिडकीबद्दल विचारले तर तो म्हणायचा, अहो आम्ही या घरात वीस वर्षापासून राहतो, पण आमच्यासोबत असा प्रकार कधीच नाही घडला आणि तुम्ही एवढे शिकले सवरलेले लोक अशा गोष्टींवर विश्वास का ठेवता, असा उलट प्रश्न करायचा. आता जायचं तर कुठे जायचं? बुलढाण्यात ना मित्र ना नातेवाईक. पगार कमी असल्याने इतर ठिकाणी भाडं देणं परवडणार नव्हतं. मग कंटाळून आजोबांना पत्र लिहायचं असं बाबांनी ठरवलं आणि पत्रात त्यांनी सर्व हकीकत सांगितली, जेणेकरून पत्राच्या उत्तरात आजी आजोबांकडून भुताटकी प्रकारावर काही उपाय येईल. पण झालं उलटं.
आजोबांना पत्र लिहिणं खूप महागात पडलं. ठीक बारा वाजता वाजणाऱ्या त्या खिडकीला पाहायला आमच्या घरी पाहुण्यांची रांग लागली. आठवड्यात कुणी ना कुणी नातेवाईक तीन चार दिवस राहून जात असे. धडधडणारी खिडकी पाहत असे आणि जाताना हे घर लवकरात लवकर सोडा असा फुकटचा सल्ला देऊन जात असे. पाहुण्यांच्या आदरातिथ्यातच बाबांचा पगार स्वाहा व्हायला लागला. आमचे घर Haunted आहे ही बातमी बाबांच्या ऑफिसमध्ये पसरली. त्याच निमित्ताने एका इंजिनियरशी बाबाची गट्टी जमली. ते दोघे पती पत्नी आमच्या घरी येऊ जाऊ लागले. त्यांनाही तो थरारक अनुभव आला, पण त्यांचं शिक्षण आड आलं. बाबांप्रमाणे त्यांचाही असल्या गोष्टीवर विश्वास नव्हता. प्रत्येक घटनेला वैज्ञानिक आधार असतो अशी शिक्षित व्यक्तीची वैचारिक पातळी असलेले ते खिडकी वाजण्यातही काही विज्ञान लपले असेल असं म्हणत होते. हा अमानवीय प्रकार आहे हे मानायला बाबांचं मन धजत नसलं तरी आईला मात्र पूर्ण विश्वास होता का हा भुताटकीचा प्रकार आहे. म्हणून ती देवाधर्माचं करायला लागली. त्यामुळेच बहुतेक तो प्रकार आमच्या जीवावर बेतला नसावा. पण आता हळूहळू माझी आणि दादाची तब्येत खराब व्हायला लागली. आलटून पालटून आम्हा दोघांना ताप असायचा. पुढे मला निमोनिया झाला. काही दिवस मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्या दिवसांमध्ये बाबाच्या त्या इंजिनियर मित्राने आणि त्याच्या पत्नीने आम्हाला खूप मदत केली. मी बरा होऊन घरी परतलो. त्या रात्री माझा दादा तापाने फणफणला. एकशे दोन ताप होता. औषध घेऊन तो झोपेत बडबडत होता. जास्त ताप असला का असं काहीतरी होतं असं सांगून बाबा आईला धीर देत होते. ते दादाजवळ बसून राहिले होते. कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत होते. इतक्यात दादा अचानक खाडकन उठून बसला आणि भिंतीकडे बोट करून बाबांना विचारू लागला, अंथरुणाजवळ मान खाली घालून बसलेला तो काळा माणूस कोण आहे? दादाने विचारलेला हा प्रश्न ऐकताच आईबाबांचा थरकाप उडाला. दादाला नेमकं कोण दिसतंय या विचारात ते दोघेही घाबरले. त्यांनी आधी एकमेकांकडे पाहिलं, नंतर भिंतीकडे पाहिलं, पण तिथे कुणीच दिसत नव्हतं.
पण दादाला तो मान खाली करून बसलेला काळाकुट्ट माणूस स्पष्ट दिसत होता. दादा पुन्हा पुन्हा बोट करून तो माणूस आईबाबांना दाखवण्याचा प्रयत्न करत होता, पण तिथे कोणीच दिसेना. एकशे दोन ताप असेल तर असे भास होत असावेत असं म्हणून आईबाबांनी याकडे दुर्लक्ष केलं. पण दादाने बोट करून दाखवलेला काळा माणूस त्याचा भास होता का खरोखर या घरात कुण्या अतृप्त आत्म्याचा वावर, हा प्रश्न आईबाबांच्या मनात घिरट्या घालू लागला. आता बाबांना रोज खिडकीचं बारा वाजता वाजणं, मुलांनी रोज झोपेत बडबड करणं, दात ओठ खाणं आणि त्यांची खालावलेली तब्येत या सगळ्यांना घरात असलेली नकारात्मक शक्तीच कारणीभूत असेल असं वाटायला लागलं. पण याला दुजोरा देणारी अजून एक घटना बाकी होती. आता नातेवाईकांप्रमाणे ऑफिसच्या लोकांनीसुद्धा खिडकीचं दर्शन घ्यायला सुरुवात केली. परंतु घर मालकाने यावर कमालीचे मौन बाळगले, जे संशयास्पद होते. असेच एकदा एका रविवारी संध्याकाळी बाबांच्या ऑफिसमधले एक गृहस्थ, जे चैत्रवाडीतच राहायचे, आपल्या चिमुकल्या बाळाला सोबत घेऊन फिरता फिरता आमच्या घरी आले. बहुतेक त्या खिडकीबद्दल असलेलं कुतूहल त्यांना इथवर घेऊन आलं. त्यांनी बाहेर बगीचात बाबांसोबत तासभर गप्पा मारल्या आणि शेवटी मूळ मुद्द्यावर आले. हीच का ती खिडकी, असं विचारत त्या गृहस्थाने आपल्या बाळाला त्या खिडकीत उभं केलं. त्या बाळाने खिडकीच्या लोखंडी सळया दोन्ही हातांनी घट्ट पकडल्या आणि अचानक काय झालं कुणास ठाऊक, ते बाळ जोरात किंचाळलं आणि बेशुद्ध पडलं. काही केल्या बाळाला शुद्ध येत नव्हती, म्हणून आम्ही दवाखान्यात धाव घेतली. काही वेळाने बाळ शुद्धीवर आलं खरं, पण त्याला नेमकं काय झालं याचं निदान आजवर कुणीच करू शकलं नाही. आता ही घटना आम्हाला ते घर सोडण्यासाठी पुरेशी होती. झालेला प्रकार घरमालकाने स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलेला असताना सुद्धा घर भुताटकीने भरलेलं आहे हे मानायला तो तयार नव्हता. उलट तुम्हाला घर सोडायचं असेल तर खुशाल सोडा, पण बाहेर जाऊन घराची बदनामी करू नका अशी ताकीद आम्हाला दिली आणि जाताना एक महिन्याचे भाडे देऊन जावं लागेल असा तगादा त्याने लावला.
बाबांनी तत्काळ घरमालकाच्या तोंडावर पैसे फेकले आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही ते घर खाली केलं. कारण आणखी काही दिवस राहिलो असतो तर आमच्या जीवावर बेतलं असतं हे नक्की. ते घर, ती खिडकी बहुतेक आजही तिथेच आहे. पण त्या खिडकीचं रहस्य कधीच उलगडलं नाही. कारण ते रहस्य घरमालक आणि त्याच्या कुटुंबाने जगासमोर कधीच येऊ दिलं नाही. पण त्या खिडकीतून दिसणारं बागेतील ते चिंचेचं झाड कुठेतरी या सगळ्या प्रकारास कारणीभूत असावं असं मला वाटतं. सदरील कथा ही सत्य घटनेवर आधारित असल्याने मूळ ठिकाणाचे आणि व्यक्तींचे नाव बदलण्यात आले आहे. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.